फडणवीस साहेब, तुम्ही ऐका की आत्ता जर मराठा समाजाच्या आरक्षणाला नख लावण्यासाठी असे जर तुम्ही माणसं आणून बसवले आणि मराठ्यांवर सोडले तर मग आम्हाला नाईलाजाने पॉलिटिकल रिझर्वेशनला पण हात घालावा लागेल. पॉलिटिकल रिझर्वेशन हे तुम्ही ओबीसीची यादी कोणती वापरताय? आर्टिकल सोळा चारची यादी तुम्ही आर्टिकल दोनशे त्रेचाळीस डी आणि टी साठी कशी काय वापरू शकता? तुमच्याजवळ यादीच नाहीये पॉलिटिकल रिझर्वेशनची. पॉलिटिकल रिझर्वेशन मध्ये बॅकवर्ड क्लास असं म्हटलेलं आहे आणि जी यादी आहे ती अदर बॅकवर्ड क्लासची, ती सोळा चार पंधरा चार साठी आहे. आणि political reservation triple test pass न करता तुम्ही कसं देऊ शकता? आम्हाला पॉलिटिकल रिझर्वेशनच्या विरोधात जायला लावू नका. भुजबळ साहेब, तुम्ही या गोष्टी समजून घ्या. तुम्हाला सगळं माहिती आहे की आरक्षणात काय झालेलं आहे आणि कसं झालेलं आहे. हे सगळं डॉक्युमेंट तपासल्यानंतरच मी बोलतोय. मला ओबीसीची पण काळजी आहे. त्यामुळे कोणी कोणाला चिडवू नये, कोणी कोणाला डिवचू नये. जरांगे पाटील जे काम करतायत त्यांना ते काम करू द्यावं आणि ओबीसीनी सरकारवर भरोसा ठेवावा. सरकार जर त्यांना लिहून देत असेल तर सरकारच्या वर भरोसा नाही का त्यांचा? आणि सरकारच लिहून देत असेल तर सरकारचा स्वतःवरच भरोसा नाही का? असे लोक बुजगावणे आणून तिथे का बसवताय? हे सगळे प्रश्न याच्या निमित्ताने उभे राहतात. याची दखल सरकारने घेतली पाहिजे.